नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण दहा एप्रिल दोन हजार चोवीस जी अक्कलकोट स्वामी प्रकट दिन आहे, श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची जी पौराणिक कथा आहे त्याच्याविषयी माहिती आपण जाणून घेऊया. पौराणिक कथा काय आहे, प्रत्येक गोष्टीची पौराणिक कथा आहे, तसेच अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची जी काय पौराणिक कथा आहे ती आपण सर्वांनी जाणून घेऊया. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा त्यांच्या भक्तांसाठी मोठी पर्वणी असते. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरात आहे. श्री स्वामी समर्थांचा ह्या वर्षी दहा एप्रिल रोजी तिथीनुसार प्रकट दिन आहे. त्यानिमित्तानं स्वामीजींच्या प्रकट दिनाविषयी पौराणिक कथा जाणून घेऊया. अक्कलकोट स्वामी हे अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोट येथे उतरले असे सांगतात. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेय भगवान श्री एक मिनटं भगवान श्री दत्तात्रेयाचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थाच्या रूपाने प्रकट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये नृ नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि याच वनात त्यांनी तीनशे वर्षे कठोर तपश्चर्या केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूड तोड्या वनात आला. लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली. हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, जे की सगळ्यांची श्रद्धा आहे. आणि त्या व्यक्तीला वाटले की आपल्या हातून खूप मोठे पाप झाले आहे. ती व्यक्ती घाबरली, परंतु घाबरलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या ह्या सगळ्या घटनेमुळे लाकूडतोड्या घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले आणि ते देशाट देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते. अठराशे छप्पनमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करत आहे असे सांगितले जाते. आणि खूप काही श्रद्धा आहे प्रत्येकाचीच श्री स्वामी समर्थांवरती. तर अशा प्रकारे ही पौराणिक कथा होती जी की मी पहिल्यांदाच वाचलेली आहे आणि खूप छान आहे ही कथा. सगळ्यांनी व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.